सध्या गणेशोत्सवामध्ये जो सर्वात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे ढोलताशा, डीजे आणि इतर जे पारंपरिक वाद्य आहेत यांच्या आगमनाने गणेशाचं स्वागत होतं. तर एकंदरीतच आत्ता सध्याची परिस्थिती पाहिली तर डीजेवर बंदी हा सध्या सगळीकडे चर्चेचा विषय झालेला आहे. सोलापूर असेल किंवा महाराष्ट्रात सगळीकडेच हा विषय झालेला आहे. आणि नुकतंच यातली एक आपण स्टोरी कव्हर करण्यासाठी आलेलो आहे की बार्शीतील डीजे सागर जे सर्वांना परिचित आहेत, तर त्यांनी नुकताच आता एक 10 ते 15 दिवसाखालीच त्यांनी नवीन डीजे घेतलेला आहे. त्याची इन्व्हेस्टमेंट भरपूर आहे आणि त्याची आत्ता ओपनिंग फक्त झालेली आहे, पण त्याचा म्हणजे तो अजून कुठे त्याची ऑर्डर म्हणजे कुठे कंप्लीट पण झालेली नाही, कुठे तो अजून वाजलेला नाही आहे.
एकच शो झालेला आहे. नाही.
तर ही इन्व्हेस्टमेंट, ह्या सगळ्या गोष्टी आणि ही बंदी, ह्याचा तोटा कसा कसा सहन करावा लागतो सगळ्यांना सध्या?
सगळ्यांना म्हणण्यापेक्षा तर सगळ्यांनाच आहे, पण इन्व्हेस्टमेंट मोठी आहे माझी. मी केलेलं आहे बँक लोन, मग ते डीजेवर नाही, मी जो स्टुडिओ उभा केलेला आहे ह्या स्टुडिओवर मी बँक लोन करून ते घेतलेलं आहे. आत्ता नाही जरी म्हणलं तरी मला कमीत कमी 63,000 रुपये बँकेचा हप्ता आहे महिन्याला.
63,000 रुपये हप्ता
महिन्याला. म्हणजे मी सेटअप जर घेतला तर कॉम्पिटिशन सेटअप नाही माझा, क्लीन अँड क्लिअर सेटअप आहे तो.
हे कॉम्पिटिशन काय आहे नेमकं विषय?
कॉम्पिटिशन सेटअप काय असतं, हाय क्वालिटीमध्ये वाजणं, म्हणजे एकदम आवाजाला कानाला त्रास होणं वगैरे त्या आवाजाचा ते असं असते.
पण तो करावाच लागतो म्हणजे मार्केटमध्ये टिकण्यासाठी तिची.
त्याच्यामुळं असं काही नसतं, पण काय मार्केटमध्ये टिकण्यासाठी नाही, पण काय माहिती आहे का, आम्हाला ज्यावेळेस एखादं समोरचं कस्टमर असतं की आम्हाला असा किरकिर साऊंड पाहिजे.
हां.
आत्ता मला आजही फोन येतात की सर आम्हाला किरकिर साऊंड पाहिजे, पण नाही, ती आपली पार्श्वभूमीच नाही. साऊंड कसे पाहिजे की ऐकायला नाचायला मज्जा यावी. हे किरकिर साऊंड समोर तुम्ही नाही, मी सुद्धा उभं राहू शकत नाही. आहेत साऊंड किंवा जे साऊंड व्यवसाय आहेत त्यांचं बी म्हणणं नसतं की आम्हाला किरकिर साऊंड करायचा आहे.
फक्त ही ग्राहकांची मागणी आहे. तुम्हाला म्हणजे थोडक्यात तुम्हाला इतकं म्हणजे ह्या नियमाच्या बाहेर जाऊन तुम्हाला वाजवायचं नाहीये, पण ग्राहकांच्या मागणी.
ग्राहकांची जशी मागणी आहे तशी आहे. जे ग्राहकांच्या मागणीनुसार आहे ना. आता क्लीनला मी जर मला फोन आला तर म्हणतात, मी म्हणलं की क्लीन सेटअप आहे ना, आम्हाला कॉम्पिटिशन सेटअप पाहिजे. ही कस्टमरची रिक्वायरमेंट आहे आमची, असं नाही की समोरच्या हां
मग समोरच्याची रिक्वायरमेंट समजा क्लीन नसेल आणि त्यांना असं नियमबाह्य वाजवणारे साऊंड पाहिजे असतील, तर ही कस्टमरची डिमांड तुमच्याकडनं पूर्ण पूर्ण झाली नाही तर तुम्हाला तो त्या दिवशीची ऑर्डर तुम्हाला भेटतच नाही ते.
आम्हाला देत नाही, नाही भेटत नाही, दुसऱ्याला देतात ते. म्हणजे बाहेर नाही येणारे सेटअप भरपूर आहेत बार्शीत, पण भरपूर सेटअप येतात बाहेर.
जेव्हा मुद्दा साऊंडचा येतो त्यावेळेस त्याच्या लाइटिंग असतील, ज्या रंगीबेरंगी लाईट्स असतील किंवा लेझर लाईट नवीन प्रकार आहे, ह्याचं काय नेमकं, ह्याला नियम आहेत किंवा जसं साऊंडला डेसिमल आहे तसं लाईटला कोणत्या प्रमाणात सरकारने किंवा त्याला काही नियमावली आहे का त्या गोष्टीला कोणती?
लाईटचा नियमावलीचा आणि काय म्हणजे माझं पण एवढं तेवढा अभ्यास नाही लाईटवर पण. पण नाही, लाईटला काय नाही, लेझरला वगैरे आहे म्हणतात की लेझरचा त्रास वगैरे होतो डोळ्याला, तर लेझर तुम्ही कुठे लावता त्याच्यावर पण भरपूर गोष्टी डिपेंड आहेत. म्हणजे आता साऊंडवाला जर साऊंडच्या बरोबर खाली सेंटरला लेझर लावत असेल तर त्याचा त्रास डोळ्याला 100% होणार आहे. पण तोच साऊंडवाला जर साऊंडच्या वरी लेझर लावता तो वरीच जाणार आहे. ते कसं आता प्रत्येकाचा आणि वॅटेज किती आहे त्याच्यावर. नॉर्मली नाचण्यासाठी तुम्हाला 10-12 वॅटचा लेझर भरपूर झाला.
भरपूर झाला.
हां, बरं लेझर नाही जर लावला तर शार्पी तुम्ही जास्त लावा. आता स्क्रीनची पद्धत आली आहे.
म्हणजे जे नियमबाह्य काम करतात त्यांच्यामुळे या व्यवसायावर गदा यायला लागली.
हां, बाकी हां, सगळ्यामुळे ते प्रॉब्लेम व्हायला. आता जे कॉम्पिटिशन सेटअप वगैरे आहेत ह्याच्यामुळे सगळ्या ह्या गोष्टी व्हायला लागल्यात. त्याच्यामुळे आता काय आपण करू शकत नाही. आता सोलापूर जिल्हाच बंद आहे असं नाही, आता जालना जिल्हा पण बंद आहे. भरपूर अशा गोष्टी आहेत की सगळीकडे ते बंद व्हायला लागले.
सरकारने नेमका दुसरा कोणता पर्याय तुम्हाला दिला पाहिजे किंवा प्रशासन जे आहे जे काम करतं या सगळ्या नियमावलीवर, त्यांनी तुम्हाला म्हणजे कोणता ह्याच्यावर तुम्हाला काम करण्याची इच्छा आहे त्या?
काय मला एक डेसिबल ठरवून द्या. आता तुम्ही जर मी बोलायला गेलं तर मग ते वेगळं होईल की ढोल ताशात तुम्ही 2 ढोल लावा आणि 2 ताशे लावा, त्याचा सुद्धा आवाज आमच्यापेक्षा जास्त होतो डीजेपेक्षा. तुम्ही जर ऐकत असला किंवा ऐकला असेल कधी तर. पण मग त्यांच्याकडे लक्ष देत नाही का तर ते पारंपरिक वाद्य आहे असं म्हणताय सगळे.
म्हणजे पारंपरिक वाद्य असल्यामुळं त्याच्याकडं थोडंसं दुर्लक्ष होतंय.
मग हां, पण त्याचा आवाज आमच्यापेक्षा जास्त आहे.
डेसिमल जास्त असेल.
ते का तर ते पारंपरिक वाद्य आहे, हे आहे, त्याच्यामुळे. मग तुम्ही आम्हाला पण एक नियम ठरवून द्या ना की ढोल ताशाचा समजा 100 डेसिबल होतंय तर तुम्ही आम्हाला पण 100 डेसिबल पर्यंत ठरवून द्या.
म्हणजे तुमच्या सर्वांची तयारी आहे तर आहे की नियमात आम्ही वाजवणारच.
आमची तयारी आहे की आमची नियम आम्ही आत्ताही तयार आहे. याच्या आधी आम्ही नियमात वाजवलंय. पण समजा आता माझा साऊंड आहे, माझा कॉम्पिटिशन सेटअप आणि बाहेरचा एखादा सेटअप आला तर तो माझ्याच गावात जर मला हे करत असेल तर मग ते कॉम्पिटिशन तर होतेच ना. मग ते कॉम्पिटिशन सेटअपच तुम्ही बंद करा सगळे टोटल.
समजा हा नियम कंटिन्यू झाला तर दुसरा कोणता पर्याय आहे तुमच्याकडे मग आता?
माझ्याकडं म्हणजे वैयक्तिक
वैयक्तिक म्हणा किंवा जे डीजे चालक आहेत, जे डीजे ओनर्स आहेत सगळे, ज्यांच्याकडे सेटअप्स आहेत मोठे मोठे, त्याची इन्व्हेस्टमेंट 15, 20, 30, 40, 50 लाखापर्यंत ज्यांच्या इन्व्हेस्टमेंट आहेत, त्यांना दुसरा पर्याय कोणता मग? जर ह्याच्यावर बंदी चालली तर मग?
माझ्याकडं वैयक्तिक म्हणाल तर आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण मी तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगतो की मी आत्ता जे लोन वगैरे सगळं केलं आहे, 50 लाखाच्या आसपास लोन केलेलं आहे सगळं. मग हे जर नाही फेडू शकलो मी तर दुसरा पर्याय काय? आणि बघताय तुम्ही आत्महत्येचं सत्र आहे बार्शीत.
म्हणजे शेवटचा पर्याय त्यांनी तुम्ही आत्महत्या सांगताय, ही खूप गंभीर बाब आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
का गंभीर असेल? मी हे जे सगळं केलंय हे सगळं शून्यातनं केलेलं आहे. उद्या जर हे चाललंच नाही तर मी याचे हप्ते कुठून भरणार आहे?
तुम्हाला आता किती रिक्वायरमेंट असू शकते? समजा तुम्हाला कोणी विचारलं की तुमच्याकडे खरंच गणेश मंडळ म्हणजे गणेशोत्सवातले ऑर्डर्स आहेत का, तर किती आतापर्यंत तुमच्यावर ऑर्डर्स आलेत मग?
माझं आजचं काम कॅन्सल झालं, उद्या पण मला काम होतं, सलग गणपती 10-12 दिवस काम होतं, सगळे काम हळूहळू कॅन्सल झाले. आणि मी कालपासून कमीत कमी 1 लाख रुपये लोकांना परत दिले असतील ॲडव्हान्स जे लोकांना.
म्हणजे पूर्णपणे ह्या उत्सवात तुमचा तोटा.
हां, आता हां आहेच की.
पण लोकांच्या पण काही तक्रारी येतात, मग त्याचं निवारण कसं डीजे चालकांनी केलं पाहिजे? की रात्री जो नियम आहे 10च्या 10पर्यंत, 10च्या नंतर पण वाजवला जातो, मग त्याच्यात तुम्हाला काय हे करता येईल?
10च्या नियम वाजवायचं म्हणलं तर काय आम्हीच वाजवत नाही 10च्या पुढे, एक मिनिटं पण वाजवत नाही. पण शेवटी कसं असतं, मंडळाचे कार्यकर्ते असतात, त्यांचं म्हणणं असतं की एक गाणं, एक गाणं, एक गाणं.
मग थोडंफार 10-15 मिनिटं,
10-15 मिनिट नाही, एखादं गाणं होतच किंवा काही कार्यकर्ते असतात त्यांना नाराज करायचं नसतं, त्याच्यामुळे ते एखादं गाणं होतं. नाहीतर आम्ही 10च्या पुढे आम्हीच वाजवत नाही. आता पुणे मुंबईत आहेतच की 12 पर्यंत परमिशन आहे.
पण तुम्हाला स्ट्रिक्ट नियम का?
सोलापूर जिल्ह्याला?
जिल्ह्याला म्हणा किंवा जेव्हा म्हणजे फक्त डीजेवरच काय येतं सगळं रोज, ध्वनी प्रदूषणावरच काय येतंय, जे बाकीचे पण पोल्युशनचे विषय आहेत किंवा प्रदूषणाचे, मग ध्वनीवरच काय यायला लागला विषय, ह्याचं कुठं तुम्ही आत्मचिंतन नाही का केलं?
काही लोकांना त्रास झाला त्याचा, म्हणजे आम्हाला मान्य आहे की काही आवाजांचा वृद्ध लोकांना त्रास होतो, लहान मुलांना त्रास होतो वगैरे. आता तुम्ही बार्शीतला प्रत्येक डीजेवाला जर बघितला तर म्हणजे आम्ही तरी वैयक्तिक मी असेल किंवा बाकीचे, अजून मी तर काय बार्शी सिटीत वाजवलं नाही, त्याच्यामुळे पण मी याच्या आधी दुसऱ्याच्या साऊंडवर वाजवलेलं आहे. पण त्याचं असं आहे की आम्ही वाजवतच नाही. हॉस्पिटल असेल, कोर्ट असेल, कचेरी असेल, ह्या ठिकाणी आम्ही साऊंड बंद करून तिथून लांब लोकेशनला गेल्यानंतरच आम्ही प्ले करतो.
ह्याचं गणित कसं असतं, आर्थिक गणित काय? कमीत कमी तुमचे जे युनिट आहे सगळं, तुमची टीम आहे, तर त्या टीमच्या युनिटमध्ये किती रुपयापासून तुमचं आर्थिक गणित आहे, किती रुपयापासून सुरू होतं?
म्हणजे सुपारी का?
हा, तुमचं जे ऑर्डर घ्यायची सुपारी असेल तर ती किती युनिट पासून सुरुवात होते, म्हणजे तुमच्यात किती जण काम करतात या सगळ्यावर, त्यांचे घरं अवलंबून किती जणांचे आहेत आणि तोटा सगळ्यात जास्त कुणाला होणार आहे, यातल्या सर्वात खालची फळी कोणती आहे की त्यांच्यापासून सुरुवात होणार आहे जे डीजे चालकापर्यंत येणार आहे ती फळी?
आता सर्वात खालच्या फळीमध्ये आम्हाला साऊंड वगैरे सगळं उचलायला, सेट करायला हेल्पर मुलं असतात, म्हणजे जी मुलं आहेत, म्हणजे मी बी काय मोठ्या घरचा सामान्य कुटुंबात
नाही, तसं नाही, पण एक युनिट प्रमाणे की बाबा इथून सुरुवात होते.
लाईट असेल, शार्पी लाईट्स असतील, त्याची इन्व्हेस्टमेंट भरपूर आहे. लाईटची न्याय लागतात, परत सगळ्या गोष्टी आहेत.
ने-आण करण्यासाठी मुलं लागतात,
आता माझी जी गाडी आहे त्याच्यावर ड्रायव्हर आहे, त्याला एक पगार आहे ठराविक, मग ते दुसरं काय काम करू शकत नाही असं नाही, पण आम्ही त्याला एक महिन्यासाठी सांगितलं की तू आमच्या गाडीवर ये, किंवा हेल्पर मुलं असतील, वाजवणारे ऑपरेटर असेल, ह्या लेवलला काम करतात, म्हणजे त्यांची परिस्थिती नाही ना दुसरं काय करण्याची, त्याच्यामध्ये हे करतात. किंवा प्रत्येकाची कला आहे, कलेसाठी पण करणारे माणसं आहेत, मग ते म्हणतात कलाकाराचं कौतुकाने पोट भरत नाही, ती गोष्ट आहे. कौतुकाने पैसे पण मिळले पाहिजे थोडेफार.
म्हणजे ने-आण करणाऱ्यापासून ड्रायव्हर आले, गाडी, लाईट्स,
लाईट, सगळे आर्थिक व्यवस्था तिथनं झालते ना. सरकारला सुद्धा आता आम्ही गाडीत डिझेल टाकलं तरच सगळ्या गोष्टी होणार, बरोबर आहे का? म्हणजे डिझेल असेल, हे असेल, सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यात. आता काय म्हणजे पोरांच्या आता माझ्याकडे जवळजवळ एक 5-6 मुलं आहेत, ऑपरेटर एक 2-3 आहेत, हे सगळ्या गोष्टी आहेत.
या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यावर असं वाटत नाही का ह्या तरुण पिढी भरकटली जाते की भरडली जाते?
भरडली जाते, भरकटली जात नाही.
पण कोणती भरकटली जाते आणि कोणती भरडली जाते?
ज्यांची काहीतरी करून दाखवायची इच्छा आहे ती भरडली जाते.
आणि भरकटले जाते तर भरकटत नाहीत पोरं कोण सगळे, कारण सगळे आपापल्या कष्टावर विश्वास आहे पोरांचा, करण्याची तयारी आहे.
म्हणजे जेव्हा एखादा उद्योग असा उंचीवर जातो आणि असा अचानक त्याच्यावर गदा येते, तेव्हा तुम्हाला काय वाटतं, पर्सनली काय वाटतं तुम्हाला आता?
वाटायचं म्हणजे की काहीतरी करून तोडगा निघाला पाहिजे याच्यावर. सरकार एकीकडे म्हणतंय की तुम्ही युवकांना रोजगार देतो आम्ही, कुणाला नोकऱ्या आहेत सांगा आता सध्या शिकून कितीतरी युवक घरी बसलेले आहेत, आहेत का नोकऱ्या?
बरोबर.
बरं, आम्ही पण करतोय, हे कष्ट करतोय, तर तुम्ही आमच्या कष्टाचं चीज होऊ द्या ना, थोडाफार तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात येते की डेसिमल ठरवून द्यावं, अनेक नियमाटी घालून द्यावं. त्या सगळ्या नियमाटीमध्ये सर्व डीजे चालकांची पर्सनली तुमची पण इच्छा आहे की मी नियमात काम करेल.
आता आमची जी चर्चा झाली मगाशी, त्याच्यात सगळ्याची चर्चा एकंदरीत म्हणणं आहे, नियमातच आम्ही काम करू, फक्त तुम्ही परमिशन
म्हणजे सर्वांचं एकंदरीत मत आले की नियमातच काम करूया, कुणी कॉम्पिटिशन मध्ये किंवा समोरासमोर साऊंड लावून वाजवणार नाही, असं काही होणार नाही. म्हणजे
होणार नाही. आमची विनंती ती आहे की तुम्ही परमिशन द्या.
आता येणाऱ्या गणेशोत्सवात किंवा येणाऱ्या एखाद्या सणा दिवशीच अशा गोष्टींची नियमावली येते आणि इतर दिवशी येत नाही, तर कुठेतरी ह्यात तुम्हाला काही शंका वाटते किंवा काही अशी काही शंका आहे का तुमच्या मनात?
असं आता काय म्हणून हे करणार ना, आता ते म्हणतात की गणेशोत्सवात आवाज जास्त असतो, मंडळ जास्त असतात, त्याच्यामुळं कदाचित करत असतील ह्या गोष्टी. बाकीचे सण कमी उत्साह साजरे होतात, गणेशोत्सव हा चांगल्या उत्साह साजरा होतो किंवा मंडळ जास्त असतात, युवक जास्त इन्व्हॉल्ड असल्याचे, त्यामुळं कदाचित त्याच्यासाठी हे पाऊल उचललं गेलं असेल, एवढंच वाटतं.